हाय हॅलो, कसे आहात सगळे? आशा करते की मस्त असाल. खचलेली उम्मीद, संपलेले आयुष्य आणि आता काहीच चांगलं होऊ शकत नाही असं असह्य वेदना देणारं मन, या सगळ्यातूनच या ताईंनी स्वतःला कसं सावरलं, खरंच स्वामी आहेत का, स्वामी पावतात का, हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ताईंना आलेला सत्य अनुभव पाहणार आहोत की जे ऐकल्यामुळं स्वामींचा चमत्कार काय असतो, स्वामी खरंच अस्तित्वात आहेत का, हे तुम्हाला सगळं जाणवेल. ताईंचा अनुभव मी माझ्या शब्दात सांगतेय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. उच्च शिक्षित मी, माझं शिक्षण अगदी फर्स्ट क्लास घेऊन मी पूर्ण केलं होतं. माझ्या वडिलांचीही स्वप्न होती की मी काहीतरी करेल, मी स्वतःच्या पायावरती उभी राहील, कारण घरात मी हुशार होते. सगळ्यांच्याच माझ्याकडून काहीतरी अपेक्षा होत्या आणि मी माझं शिक्षणही व्यवस्थित पूर्ण केलं. त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात असा एक टर्निंग पॉईंट आला, मी जॉबला लागले आणि त्याच्यानंतरच माझं लग्न झालं. लग्न हे काही माझ्या विरोधात झालं नव्हतं. मी माझ्या आवडीनेच मुलगा पसंत केला होता आणि घरच्यांना सांगितलं होतं. तेही आमच्या कास्टमधलेच असल्यामुळं घरच्यांनीही आमचं लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर काही वर्ष खूप आनंदाची आणि सुखाची गेली. मी माझ्या कामात व्यस्त होते आणि माझे मिस्टरही त्यांच्या कामात व्यस्त होते. घरचं सगळं काही व्यवस्थित चाललेलं. त्याच्यानंतर मला काही कारणांमुळे जॉब सोडावा लागला आणि मला दोन मुले झाली. मुलं आणि घर सांभाळण्याच्या नादात मी जॉब पूर्णपणे बंद केला आणि आयुष्यात काही फॅमिली प्रॉब्लेम आले की त्यामुळं आम्हाला पुणे सोडून गावी यावं लागलं. तरीही मी माझ्या मतावरती ठाम होते की मी गावी आले तरी मी गावाकडं जॉबच करणार आणि माझ्या मिस्टरांनाही काहीही प्रॉब्लेम नव्हता. गावी आल्यानंतर काही दिवसातच मला पुन्हा इकडे एक जॉब लागला आणि तोही सगळा व्यवस्थित चालला होता. मिस्टरांचंही रुटीन त्यांचं त्यांचं व्यवस्थित चाललं होतं. आम्ही सगळे खुश होतो. पण काही दिवसातच मला माझ्या मिस्टरांच्या वागण्यात बदल जाणवायला लागला. ते माझा एकही शब्द ऐकत नव्हते, माझं काहीही ऐकत नव्हते, माझ्या शब्दांना किंमत नव्हती, मला समाजात मान नव्हता. तरीही मी यातच सुख शोधण्याचा प्रयत्न केला. घरच्यांनाही काही गोष्टी पटत नव्हत्या. मी माझं घर, जबाबदाऱ्या सांभाळून जॉब करत होते. घरची सगळी कामं करून मी जॉबला जात होते आणि येऊनही माझ्याकडून होईल तेवढे सगळे प्रयत्न मी करत होते. एवढं सगळं असूनही घरात अशांतता असायची. ही कामाला जाते, घरात सगळी राहिलेली कामं आम्हालाच करावी लागतात, अशी गावाकडची घाणेरडी मेंटॅलिटी. जॉईंट फॅमिली असल्यामुळे मी कुणाला काहीही बोलू शकत नव्हते. एक दिवस असा आला की घरात कडाक्याची भांडणं झाली आणि आम्हाला घरातून बाहेर जायला सांगितलं. आणि ही गोष्ट पहिल्यांदाच झाली असती तर आम्ही ते मान्यही केलं असतं, पण सात ते आठ वेळा या गोष्टी झालेल्या होत्या म्हणून सेल्फ रिस्पेक्ट म्हणून आणि स्वतःचा स्वाभिमान म्हणून आम्ही ते घर सोडलं. पण अशा घरात आम्हाला राहावं लागलं की त्या घरात एखादा गरीबातला गरीबही व्यक्ती राहू शकला नसता. माझ्या मिस्टरांच्या वागण्यातला बदल मला जाणवत होता. तरीही मी त्यांना सांगत होते की आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी राहायला जाऊया. पण मला नाही माहिती का की त्या व्यक्तीच्या वागण्यात इतका बदल झाला होता की ती व्यक्ती माझं काहीही ऐकत नव्हती. त्यामुळं मला त्याच ठिकाणी राहणं भाग होतं, ज्या ठिकाणी माणसं राहतात की उंदरं हेही तुम्हाला समजलं नसतं. पाऊस आला तर सगळ्या बाजूंनी घर गळत होतं. संध्याकाळी स्वयंपाक करून दुसरीकडं झोपायला गेलो तर सकाळी आल्यानंतर सगळ्या घरात उंदरांच्या लेंड्या असायच्या. ही गोष्ट सरते ना सरते तोपर्यंत अशी घाणेरडी गोष्ट आयुष्यात आली की ज्यानं माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला असं समजलं की माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात थर्ड पार्टी आहे आणि हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मला सगळं सुचायचं बंद झालं होतं. राहायला तर चांगलं घर नव्हतं. या सगळ्या प्रकरणामुळे इतकी घरात भांडणं होत होती की मला नवऱ्याने जॉबही सोडायला लावला. हातात पैसे नव्हते, नोकरी नव्हती, राहायला घर नव्हतं आणि नवऱ्याचं प्रेमही नव्हतं. या सगळ्या टेन्शनमध्ये इतकं मी खचून गेले होते की घरात दररोज दररोज एकही दिवस असा नव्हता की शांततेत माणसं जेवली आहेत आणि शांततेत राहिली आहेत. मला तर अन्नाचा कणही गोड लागत नव्हता. दररोज आमच्या नवरा बायकोंमध्ये भांडणे व्हायची आणि आमच्या दोघांमुळे घरातही भांडणं व्हायची. त्यामुळं मी एकटी पडले होते. घरातील सगळी त्यांची बाजू घेत होती आणि मी एकटी पडले होते. मला इतका पश्चाताप होत होता की अरे, ज्या जे शिक्षण घेतलं ती नोकरीही गेली, ज्या नवऱ्यासाठी घरदार सोडून आले तो नवराही गेला आणि राहायला घरही नाही. दोन मुलं जवळ होती, मुलांनी काय मागितलं तर माझ्याकडं कधी पैसेही नसायचे. इतकी घाणेरडी अवस्था. कधी कधी असं वाटायचं की जीव द्यावा, सोडून द्यावं हे आयुष्य, काही नाही राहिलेलं या आयुष्यात. या माणसांची घाणेरडी मेंटॅलिटी की ज्यावेळी एखादी गोष्ट स्वतःवरती येते त्यावेळी दुसऱ्याला बदनाम करायचं. ज्यावेळी यांच्या सगळ्या गोष्टी माझ्या नजरेसमोर आल्या आणि मी खूप याच्यावरती आवाज उठवला, ओरडायला लागले, भांडायला लागले, त्यावेळी त्यांनी माझं घराबाहेर जाणंही बंद केलं. आता खऱ्या अर्थाने मी एकटी पडले होते. कुठली गोष्ट सांगायची तर ती कुणाला सांगायची, म्हणून मी प्रत्येक गोष्ट माझ्या घरी फोन करून सांगायची. त्यावेळी मनातून वाटलंही नव्हतं की एखादा अशी गोष्ट घडू शकते की ज्याच्यामुळे पुन्हा आयुष्य कोलमडून जाईल. म्हणून मी माझी प्रत्येक गोष्ट ही माझ्या आईला आणि वडिलांना सांगायचे आणि या टेन्शनमुळे माझे वडीलही गेले. माझ्या मुलीचं कसं व्हायचं, हिला एवढं शिक्षण दिलं आणि आता ही घरात आहे, हिच्या नवऱ्याचं असं, माझ्या बाळाचं कसं व्हायचं, या टेन्शनमुळेच माझ्या वडिलांनाही हार्ट अटॅक आला आणि चांगला धडधाकट माणूस हे जग सोडून गेला. माझा सगळ्यात मोठा आधार या आयुष्यातून निघून गेला. आता तर का आणि कुणासाठी जगायचं, कशासाठी जगायचं हेच कळत नव्हतं. दोन वेळा सुसाईड करण्याचाही प्रयत्न केला, पण त्यातूनही वाचले, कारण देवालाच माझ्या मुलांची काळजी. आयुष्यात खूप खचून गेले होते. काही करावं काहीही कळत नव्हतं. आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला, काहीही उपयोग झाला नाही. दररोजचं तेच टेन्शन, दररोजचा तोच त्रास, याला अक्षरशः मी वैतागून गेले होते.
पण ज्या दिवशी माझे बाबा गेले त्यावेळी खऱ्या अर्थाने ठरवलं की आपल्या आयुष्यात याच्यापेक्षा मोठं दुःख असूच शकत नाही, याच्यापेक्षा घाणेरडी गोष्ट आपल्या आयुष्यात घडूच शकत नाही. खरं तर त्यावेळी मी स्वतः स्ट्रॉंग झाले आणि स्वतःला इतकं खंबीर बनवलं की आता मला स्वतःलाच उभं राहायचं आहे आणि स्वतःलाच काहीतरी करायचं आहे. आयुष्यात येऊन एक गोष्ट मात्र शिकली होती की कोणीच कुणाचं नसतं, या जगात प्रेम वगैरे काहीही नसतं, ही दुनिया फक्त स्वार्थाची. हे सगळं सोडून दिलं आणि रागाने घरी निघून गेले. ज्यावेळी मी माझ्या आईच्या घरी गेले त्यावेळेला तिची अवस्था अशी होती की आता वडील नाही आहेत आणि हिचं कसं व्हायचं असं टेन्शन तिलाही यायला लागलं आणि मला ते तिच्या चेहऱ्यावरती दिसायला लागलं. त्याचवेळी माझी बहीण तिथे आली आणि तिनं मला सांगितलं, तुझ्या आयुष्यात एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत ना, तर तू एक गोष्ट कर, तू मी सांगते ते कर, स्वामींची प्रार्थना कर, स्वामींची सेवा कर, तुला यातून मार्ग नक्की मिळेल. आणि जीव देणं, आत्महत्या करणं हे कुठल्याही गोष्टीवरचं सोल्युशन नाही आहे. तेव्हा तिनं मला एक स्वामींचा फोटो आणि स्वामीचरित्र सारामृताचं पुस्तक या दोन गोष्टी दिल्या आणि एक जपाची माळही दिली. आणि ती मला म्हणाली, तू स्वामींना सांग की स्वामी, मला केंद्रात येऊन तुमची सेवा करणं नाही जमणार, मला घरातून बाहेरही पडता येत नाही आहे, मी घरातून जशी शक्य होईल तशी तुमची सेवा करते, तुम्ही माझ्या हाकेला धावा, मला या त्रासातून बाहेर काढा, कारण आता माझं असं कोणीच नाही आहे, ना वडील ना नवरा ना कोणीच नाही आहे आणि मला माझ्या दोन मुलांची काळजी आहे, शिक्षण घेऊनही मी काहीही करू शकत नाही, तर तुम्हीच माझी साथ द्या. त्यावेळी मी स्वामींसमोर बसले आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, असं असं आहे, माझा या गोष्टींवरती विश्वास नाही, पण माझ्या बहिणीनं सांगितले हा माझ्या आयुष्यातला शेवटचा चान्स आहे की तुम्ही काहीतरी करा. आणि त्याच रात्री स्वामींनी मला दृष्टांत दिला की तू इथं राहायचं नाहीस, तू तुझ्या घरी जा, तुझं सगळं काही व्यवस्थित होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी माझी बॅग भरली आणि माझ्या घरी आले. घरी आल्यानंतर रोजची टेन्शन चालूच होती, तरीही मी माझी स्वामीसेवा चालू केली. मी मला अकरा माळ जप करणं शक्य नव्हतं, एक माळ जप आणि तीन स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय मी वाचत होती, पण हे डेली करत होती आणि स्वामींची मनापासून प्रार्थना करत होती आणि स्वामींना माझा सगळा त्रास सांगत होती. याच्यासोबतच मी केंद्रातून दिलेली आणखी एक सेवा केली होती की नऊ दिवसाचं नवनाथ भक्तिसारचं पारायण केलं होतं. मला केंद्रात जाणं शक्य नव्हतं, पण माझ्या आईने केंद्रातून सेवा घेऊन दिली होती की नऊ दिवस नवनाथ भक्तिसारचा पारायण मला करायचं होतं. आणि ज्यावेळी मी ते पारायण केलं त्याच्यानंतर माझं आयुष्य हळूहळू बदलायला लागलं. ती घाणेरडी मुलगी जी माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात होती ती हळूहळू जायला लागली. त्या दोघांची सारखी भांडणं व्हायला लागली आणि ह्या गोष्टीचा त्रास घरात होत होता, पण ती हळूहळू बाहेर चालली आहे आणि नवऱ्याचं घरात लक्ष राहायला लागले, या गोष्टी मला जाणवायला लागल्या. तेव्हाच मला कुठंतरी जाणवायला लागलं की स्वामी आहेत आणि आपण जर हे कंटिन्यू चालू ठेवलं तर ही गोष्टही आपल्या नवऱ्याच्या आणि आपल्या आयुष्यातून जाऊ शकते. त्याच्यानंतर मी सात गुरुचरित्राची पारायणही केली. नवनाथ भक्तिसार तर चालू होता, स्वामींची नित्यसेवा चालू होती.
दत्तजयंती येऊ दे किंवा स्वामी जयंती येऊ दे, ज्या काही सेवा यूट्यूबवरती दिसतील त्या सगळ्या सेवा मी करत होते. कारण मला केंद्रात जाणं शक्य नव्हतं. जे काही मी यूट्यूबवरती बघायचे ते अगदी मनापासून करायची. आणि एक दिवस असा आला की ती घाणेरडी मुलगी माझ्या नवऱ्याच्या आयुष्यातून कायमची निघून गेली. तिचं खरं सत्य त्यांना समजलं की नवरा सोबत असतानाच तिची दोन ते तीन अफेअर्स चालू होती. इतकी घाणेरडी मुलगी तिची लायकी दाखवून गेली आणि नवऱ्याच्याही ते लक्षात आलं. त्याच्यानंतरच ती आमच्या आयुष्यातून कायमची निघून गेली. नवऱ्यालाही मला दिलेल्या गोष्टींचा खूप पश्चाताप झाला. आपलं कोण परके कोण याची सगळ्याची जाणीव झाली. त्यांनी माझी माफीही मागितली आणि आत्ता आमचा संसार खूप छान चालू आहे. काही गोष्टी डोक्यातून जात नाहीत, विसरत नाहीत, पण तरीही संपलेलं आयुष्य हे माझ्या स्वामींनीच सावरलं. कारण मला वाटत नव्हतं की माझं काहीही चांगलं होईल. पण मी जेव्हापासून सेवा चालू केली त्याच्यानंतर हळूहळू हळू आमच्या दोघांच्यातलं बोलणं, संवाद वाढू लागला. आमच्या दोघांच्यातलं वातावरण सुधरू लागलं. घरातली भांडणं कमी झाली आणि आज खोटं सांगत नाही, खूप मोठं नाही पण माझं छोटं तरी घर झालं आहे, तेही आमच्या दोघांच्या कष्टांनी. मला यातून तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, कितीही प्रॉब्लेम येऊ द्या, फक्त स्वामींचं मनापासून नाव घेतलं ना तरी तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. असं नाही की आम्ही मांसाहार करतो म्हणून स्वामी सेवा करत नाही, तर असं अजिबात करू नका. जिथं आपलं मन खचतं, जिथं आपली बुद्धी थांबते, त्यावेळी स्वामींची साथ खरं तर चालू होते. मला असं वाटत होतं की माझं आयुष्य संपलं, मला राहायला घर नाही, मला काहीही नाही आहे, माझ्या आयुष्यात कुठलीच गोष्ट नीट होऊ शकत नाही. माझे वडील गेले तेव्हा तर माझं आयुष्य संपल्यासारखं मला वाटलं, पण माझं हे आयुष्य फक्त आणि फक्त स्वामींनीच सावरलं हे मी अगदी मनापासून सांगू शकते. कारण माझ्यासोबत कोणीही नव्हतं त्यावेळी, फक्त आणि फक्त स्वामी आणि स्वामीच माझ्यासोबत होते. आणि तुम्हालाही मी अगदी कळकळीने सांगते की कितीही अडचणी असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता तीही अगदी मनापासून, तुम्ही एक माळ जप करा किंवा त्यांचं दिवसातून एकदा नाव घ्या, पण जेव्हा ते अगदी अंतकरणापासून घेतलं जातं तेव्हा स्वामी कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपाने तुम्हाला मदत हे करतातच. आणखी महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली की ज्यावेळी मी स्वामी सेवा करत होते, गुरुचरित्राची पारायणं करत होते, नवनाथ भक्तिसारची पारायणं करत होते, त्यावेळी जेव्हा मी पूजा मांडणी मांडत होते ना, ती मांडणी अगदी दुसऱ्या दिवशीही व्यवस्थित राहत नव्हती. सगळी मांडणी ही उंदरं विस्कटून टाकायची, सगळं तांदूळ खाऊन टाकायची. अशा परिस्थितीत मी पारायणं केलेत. मला असं वाटत होतं की अरे आपल्याकडून असं झालं तर स्वामी आपलं काही वाईट करतील का, पण स्वामींनी कधीही वाईट केलं नाही. मी फक्त सांगत होते की स्वामी तुम्ही मला समजून घ्या, ही परिस्थिती आहे, ही मला बदलायची आहे, मला चांगलं घर घ्यायचं आहे आणि मला यातून बाहेर पडायचं आहे, तर तुम्ही मला मदत करा. जे काही व्हायचं ते मी दुसऱ्या दिवशी व्यवस्थित ठेवायचे आणि पुन्हा सेवेला लागायचे. इतक्या घाणेरड्या सिच्युएशनमध्ये मी स्वामींची सेवा केली, पण स्वामींनी आज मला त्याचं फळ दिलं. आज माझं घरही चांगलं आहे, माझा नवराही माझ्यासोबत आहे आणि माझं सगळं काही व्यवस्थित चाललं आहे.
तुमच्याही आयुष्यात असेच प्रॉब्लेम असतील तर मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सेवा नक्की करा. ताईंना जसा अनुभव आला, ताईंना जसा स्वामींचा चमत्कार झाला तसा तुम्हालाही होईल आणि तुमच्याही आयुष्यातल्या अडचणी नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही स्वामीभक्त असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.